डोळ्यासमोर वडिलांना गोळ्या घातल्या असावरी जगदाळी यांनी सांगितला हल्ल्यानंतर संपूर्ण देश हादरला आहे दहशतवादी हल्ल्यात पुण्यातील दोघांचा मृत्यू झाला यात कर्वेनगरच्या संतोष जगदाळे या कुटुंबाचा समावेश होता संतोष जगदाळे हे कुटुंबियांसह पहलगाम येथे फिरायला गेले होते त्यांच्यासोबत मुलगी आसावरी जगदाळी या देखील होत्या असावरी यांच्या डोळ्यासमोरच अतिरेक्यांनी तिच्या वडिलांवर गोळ्या झाडल्या या ठिकाणी नेमकं काय घडलं हे आसावरी जगदाळे यांनी सविस्तर घटनेनं सांगितलेलं आहे जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोन मित्रांचा मृत्यू झालाय दहशतवाद्यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडून हत्या केली दोघांचे पार्थिव पहाटे पुण्यात आणण्यात आले दोघांच्याही पार्थिवावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले माझं नाव असावरी मी संतोष जगदाची मुलगी आमच्या परिवारासोबत फिरायला गेलो होतो पहलगाम ला काश्मीर मध्ये हो आणि तिकडे एक नावाची जागा आहे जिकडे लोक खूप सारे लोक फिरायला येतात ते उंच उंचावर आहे साधारण तीस पस्तीस मिनिटाच चढवून जावं लागतं त्यानंतर ते, ते एक मोकळ पठार येतात जिकडे मागे डोंगर वगैरे आहे खूप सुंदर अशी जागा आहे तिकडे आम्ही फिरायला गेलो होतो आणि फोटोज वगैरे सेशन फोटोज वगैरे काढत असताना अचानक फायरिंगचा आवाज यायला लागला डोंगरातून आणि कळत नव्हतं की काय चाललंय तर आम्ही लोकल लोकांना विचारलं तर कळलं की ते म्हणाले की शेर आता आहे तो एसी फायरिंग होतीये नंतर अचानक लोक पळायला लागली सगळी इकडे तिकडे गर्दी व्हायला लागली लोक पळायला लागली तेव्हा आम्हाला ला कळलं की वरून कुठून तरी फायरिंग होतंय hmm. सो तिकडे दोन टेंट्स होते त्याच्या म्हणजे त्याच्या मागे लपण्यासाठी आम्ही त्या टेंट्सच्या मागे जाऊन बसलो आणि आमच्यासोबत जी म्हणजे आमचे फॅमिली फ्रेंड होते गणबोटे जे त्या सगळ्यामध्ये माझ्या वडिलांसोबत होते ते झोपले होते आणि त्यांच्या शेजारी त्यांची बायको मी माझे आई वडील आणि आमच्या शेजारी आणखी दोन फॅमिलीज होत्या ज्या आमच्या सोबत बसल्या होत्या त्या ते लोक पण प्रचंड घाबरली होती आमच्या ऑपोजिट साइडला एक टेंट होता जिकडे काही लोक लपली होती तर त्यांना त्यांच्यातल्या काही लोकांवर फायरिंग झालं जे फायरिंग करत होते त्यातला जो जो कोण तो व्यक्ती होतो तर मग तो आमच्या इथे आला आणि माझ्या वडिलांना उठवलं त्यांच्यावर पण फायरिंग झालं म्हणजे जा रागानीच सगळ्यां पुरुषांना पकडून पकडून मारत होता माझे जे सोबतचे काका होते गणबोटे कौस्तुभ गणबोटे त्यांच्यावर पण फायरिंग झालं त्यांना पण पकडून गोळी मारण्यात आली माझ्या वडिलांवर तीन बुलेट फायर झाला एक डोक्यात झाली एक त्यांच्या खांद्याच्या पार्टला म्हणजे छाती जवळ झाली आणि एक कानापासून त्याच्या गेली होती पण ती लागलीच होती म्हणजे डीप कट होता तो त्याच्यामुळे माझे वडील तिथेच पडले आणि जे आमच्या सोबत होते कौस्तुक बनबोटे ते काका माझे तर त्यांना पण बॅक फायर झाली म्हणजे मागून गोळी घातली कारण ते उलटे झोपले होते तर त्यांचा डोळा फोडला गेला त्याच्यामध्ये फुटला म्हणजे आणि त्यांना अजून बॅकला म्हणजे पाठीवर वगैरे पण त्यांच्यावर फायरिंग झाली आमच्या शेजारी ज्या फॅमिलीज होत्या त्यातले पण दोन पुरुष त्यांच्यावर पण फायरिंग झाली असे बरेचसे फॅमिलीज मधले मेन पुरुष लोक होते ज्यांच्यावर फायरिंग झाली आणि ते गेले सो तिकडनं आम्हाला जा पळून यावं लागलं कारण आम्हाला हेल्प हवी होती तर आम्हाला हेल्प मागण्यासाठी खाली जाऊन गरजेचं होतं सो अराऊंड थर्टी मिनिट्स उतरायला आम्हाला लागले तिथे एक लोकल जो घोडेवाला होता तो माणूस खूप चांगला होता त्यांनी आम्हाला हेल्प केली तो म्हणजे तो थांबला तो पळून नाही गेला तो म्हणला की आप हमारी सवारी होतो मेरा काम आहे नीचे लेके जाणं तो आम्हाला व्यवस्थित त्यांनी खाली तिथे तिथल्या लोकल लोक जेवढी पण तिथे ते घोडीसवारी वाले तिथे जे टूरिस्ट पॅक्स म्हणजे त्या राईडसाठी जी पॅकेजेस असतात ते देणारी लोक होते त्यांनी पण आम्हाला हेल्प केली मला चक्कर आली होती तर त्यांनी मला उचलून गाडीत हॉस्पिटलाइज करायचं ट्राय केलं अशी खूप सारी हेल्प तिथे मिळाली आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा मिलिटरी वर चालली होती सो आम्हाला माहित होतं की आमची माणसं तिथन काढली जातील साधारण साडेचार चार पाच ला आम्ही ऑलमोस्ट म्हणजे हॉस्पिटल मध्ये होतो सगळेजण त्यानंतर आम्हाला कळालं की आमची जी माणसं आहेत जी वर अडकली होती त्यांना हेलीपॅड थ्रू श्रीनगरला वगैरे शिफ्ट केलं गेलंय पण अपडेट्स काही मिळत नव्हते आम्हाला सेफ जागी ठेवलं होतं पहलगाम क्लब मध्ये जिकडे सोबत जेवढे पण लोक ज्यांच्या फॅमिलीज मधल्या लोकांना मारलं होतं ती लोक होती आणि तिथनं मग आम्हाला रात्री साडे अकरा वाजता वगैरे कळालं बारा वाजता की काही डेड बॉडीज तिथे आहेत म्हणजे काही लोक काही लोकांचा मृत्यू झालाय त्यांचं व्हेरिफिकेशन साठी आम्हाला बोलवलं त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं आणि त्या काकांचं व्हेरिफिकेशन मला करावं लागलं कळालं त्याच्यामुळे कि ते दोघं पण गेले तिकडनं विथ दोज बॉडीज श्रीनगरला पाठवलं पोस्टमॉर्टम साठी आणि पोस्टमॉर्टम झाल्यानंतर ते आम्हाला सगळी प्रोसेस झाल्यानंतर पुण्याला आमच्या जागे पाठवणार होते लागला अराउंड चोवीस तासांच्या वर आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो फक्त एवढंच की काही लोकल लोकांमुळे हे थोडं सोयी सोपं झालं म्हणजे आमचा जो ड्रायव्हर होता तो म्हणजे मी त्या माणसाला मरेपर्यंत विसरणार नाही तो एकदम देवासारखाच माझ्यासाठी उभा होता तो तो मला होता सिस्टर आपो जो बी हॅल्पचाई मॅ हू इधर आर्मी मधले पण एक जण होते त्यांनी पण आमचे ते शेवटपर्यंत आमच्या सोबत होते लेफ्टनंट कर्नल होते काही त्यांच्या थ्रू आम्हाला ते आर्मी ऑफिसर्स ज्यांनी आम्हाला सेफ जागी ठेवलं सो या काही लोकल लोकांमुळे आणि तिथल्या आर्मीमुळे वगैरे आमच्या सोबत जे काही घडलं ते फेस करणं आम्हाला थोडं इझी जात होतं बट ही घटना अशी आहे की जी आम्ही सामान्य लोक ज्यांच्या आयुष्यातले आता माझे वडील हे एकमेव आधार माझ्या फॅमिलीचा होते एकमेव कमवणारे व्यक्ती ज्यांच्यावर आमचं पूर्ण घर चालू होतं ते आता नाहीयेत म्हणजे ही गोष्ट आम्हाला पचतच नाहीये मला अजूनही मी माझ्या वडिलांचा अंत्यविधी आज सकाळी करून आले तर मला अजूनही विश्वास नाही बसत आहे की मी त्यांना अग्नि दिलाय मग तुम्ही विचार करू शकता मी खूप लहान आहे वयाने आणि मी या एज मध्ये हे बघितलंय तर माझ्यासाठी हे खूप अवघड आहे आयुष्यभरासाठी हे विसरणं हे दुःख मी हे कधीच नाही विसरू शकत की माझ्या डोळ्यासमोर माझ्या वडिलांना माझ्या काकांना गोळ्या मारल्या गेल्या खूप क्रूरतेने जो तो सगळा प्रकार घडला अशी जी माणसं करतात ती माणसं नाहीच आहेत ती राक्षस आहेत ती माणसं असूच शकत नाही कुठलाही माणूस इतका क्रूर नसतोच की तो इतक्या वाईट वृत्तीने एखाद्या व्यक्तीला मारेल त्यामुळे माझी अशी विनंती आहे की ह्याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी सरकारने आणि आमच्या आता आमचं तर पूर्ण सगळं संपलंय तर आम्हाला पण त्यांच्याकडून योग्य ती मदत मिळावी बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी पुणे